Maharashtrachi Bhumi news live. आज राहू या ठिकाणी ग्रामसभा होती आणि ग्रामसभेमध्ये जे चार विषय झाले त्या चार विषयाबद्दल सर्वांनी एक एक विषयाची माहिती सांगायची नम्र विनंती.
जो राहूचा जो बाजार आहे तो पूर्वी गावामध्ये भरत होता, परंतु नंतर अशी परिस्थिती झाली की तो बाजार पुन्हा राहू रोडवरती गेला आणि त्याच्यामुळं अशी परिस्थिती झाली की तिथं शाळेची मुलं, येणारी वाहतूक आणि ह्याचं प्रमाण वाढल्यामुळं त्या ठिकाणी 2 अपघात झाले होते आणि त्याला कारणीभूत फक्त जो बाजार आहे तो रस्त्याच्या कडेला असल्यामुळं तो अपघात झालेला आहे. आणि आतासुद्धा मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी गर्दी होती, त्याच्यामध्ये आजही जर ऊसाचे टेलर असतात त्याचाही अपघात भविष्यामध्ये होऊ शकतो, इतकी गर्दी रोडला असती. त्यामुळं आमचं असं म्हणणं होतं की जो बाजार आहे भाजीपाल्याचा तो पूर्वी जो गावामध्ये भरत होता त्याच ठिकाणी तो बाजार गावामध्ये करण्यात यावा. आम्ही अशा पद्धतीचा ठराव ग्रामसभेमध्ये घेतलेला आहे की आता गावामध्ये ग्रामपंचायतची गाळं आहेत, बाजार वरती गेल्यामुळं ग्रामपंचायतचे गाळं गावातलं ओस पडलेले आहेत, जेणेकरून जर तो बाजार गावामध्ये घेतला तर ते गाळेही चांगल्या पद्धतीने लोकांचे धंदे होतील. दुसरी गोष्ट, अपघात होणार नाही, कारण मागच्या टायमाला जी 2 लोक केवळ बाजारवरती असल्यामुळं तो अपघात झालेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 लोक मेलेली आहेत. आणि जर बाजार जर आतमध्ये गावात जर नाही आणला आणि उद्या जर त्या ठिकाणी अपघात झाला तर त्याला ती ग्रामपंचायत जबाबदार राहणार आहे का, का ग्रामपंचायतीवरती गुन्हा दाखल करावा लागतील का? अशा पद्धतीचा विषय आम्ही ग्रामसभेमध्ये मांडलेला आहे आणि आम्ही ठरावसुद्धा घेतलेला आहे की तो बाजार गावामध्ये आणण्यात यावा.
अतिक्रमणाबद्दल तुम्ही जो विषय काढला त्याच्याबद्दल तुम्ही दोन शब्द बोला.
अतिक्रमणाच्या बाबतीत राहू ग्रामपंचायत हद्दीमध्ये गायरान जमीन जवळजवळ 165 एकर जमीन आहे आणि या जमिनीवरती काही लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. तर ते अतिक्रमण झाल्यामुळं गावच्या विकासाला चालना भेटत नाही. कारण यापूर्वी मी एक अर्ज दिला होता बाजार समितीच्या माध्यमातून की या राहू या ठिकाणी जनावरांचा बाजार, कांदा मार्केट आणि डाळिंब मार्केट सुरू व्हावं, त्यासाठी आम्हाला 10 एकर जागेची जरुरी होती. परंतु या गावात गायरान हद्दीमध्ये 165 एकरामध्ये अतिक्रमण झाल्यामुळं ग्रामपंचायत ती जमीन उपलब्ध करून देऊ शकत नाही. म्हणून ती जमीन उपलब्ध होण्यासाठी अतिक्रमणधारकांना ताबडतोब नोटीस देण्यात याव्यात आणि शासनामार्फत जागा खाली करण्यात यावी. त्या कामी जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य करण्याची आमची तयारी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शासनाने जे 50% करमाफी मालमत्ता करामध्ये सूट देण्याचं ठरवलं आहे, तर आमचं असं म्हणणं आहे की या गावामध्ये पूर्वी 7 कोटीची आणि त्याच्यानंतर 12 कोटीची अशी पाण्याची योजनाचा निर्मिती केली, परंतु आजही या ठिकाणी लोकांना 40 रुपये देऊन एक ड्रम विकत घ्यावा लागतो आणि त्यासाठी पैसे खर्च करावे लागतात. जवळजवळ रोज जर 40 रुपयाचा ड्रम घेतला तर 14,000 रुपये जवळजवळ वर्षाला खर्च होतो. आणि मग 50% सवलत देऊन तुम्ही काय आमचे ते 14,000 रुपये माघारी देणार आहात का? तर आम्ही ग्रामसभेत हा एक विषय मांडला की जर आम्हाला पिण्याचं पाणी मिळत नसेल, स्वच्छतागृह या गावामध्ये नसेल, माणूस दहाव्याला गेला, दहाव्याला तिथं लघुसंख्येसाठी आम्हाला बाहेर जावं लागतं, मैतीच्या ठिकाणी तोच प्रॉब्लेम आहे, बाजारच्या ठिकाणी स्वच्छतागृह उपलब्ध नाही. मग अशा परिस्थितीत आम्ही मिळकत कर का भरावा? कारण आमच्या कराच्या पैशातूनच ह्या सगळ्या सुविधा दिल्या जातात. मग या सुविधा ज्या लोकांना मिळत नाही त्यांना पूर्ण माफी करण्यात यावी, अशा प्रकारचा आम्ही एक ठराव दिला आहे.
आता तुम्ही ग्रामसभेला ठराव दिला, तो मंजूर होईल का? आणि मंजूर न झाल्यास तुम्ही काय करणार?
नाही, ग्रामसभेला ठराव दिला आहे, तो मंजूर या ठिकाणी केला आहे, ते शासनाकडे पाठवतील, पण त्याच्या नकला घेऊन आम्हाला पुढं काय कारवाई करता येईल ते आम्ही आमच्या परीने करू ना.
आता अतिक्रमण तुम्ही म्हणतात की रस्त्याच्या कडेला गायरान जागेमध्ये वीटभट्ट्या बी आहेत, त्या वीटभट्ट्याबद्दल तुम्ही काय पाऊल उचलणार का?
ग्रामपंचायत जर नोटीसा दिल्या आणि नोटीस दिल्यानंतर जर त्यांनी अतिक्रमण काढलं नाही तर पुढची कायदेशीर कारवाई करावीच लागणार.
बप्पू, तुम्ही गायरान जागेमधील जे अतिक्रमण आहे म्हणजे कुक्कुटपालने आहेत किंवा गोरगरीब लोकांना त्याच्यापासून त्रास होतो, त्याच्याबद्दल तुम्ही ठराव मांडला, त्याच्याबद्दल माहिती द्या.
ते काय नाही, आता माहिती दिलेली आहे, त्याप्रमाणे कारवाई होईल, नाही झाली तर शेवट उपोषणाचा हत्यार तर आहेच. महत्त्वाचा विषय असा आहे की राहू गावामध्ये प्रदूषण आहे, मग ते वेगवेगळ्या प्रकारचं आहे. सर्वात महत्त्वाचं आवाजाचं प्रदूषण आपण जो म्हणतो, मी एक विषय मांडला, आपल्या महाराष्ट्राच्या संतांच्या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं इथं जर पाहिलं तर आपण आज पाहतो DJ वाजतो, तर त्या DJमुळं या गावामध्ये बरेचसे लहानांना असो किंवा वयस्कर व्यक्तींना त्रास होतो. त्याचं एक खरं तर आवाजाचं प्रदूषण आपण म्हणतो, तो DJ बंदीचा या ठिकाणी ठराव केलेला आहे. आता पाहूया ग्रामपंचायत त्याच्यावर नंतर काय कारवाई करते. आता एक हे प्रदूषणाचा विषय झाला, दुसरा एक पोल्ट्रीचा बी विषय आहे, ते पण म्हणजे आमच्याकडे माश्या किंवा डास किंवा वयस्कर व्यक्ती, लहान व्यक्ती आजारी पडण्याचं बहु मोठ्या प्रमाणात तिथं प्रमाण आहे, तर त्याबद्दलही ठराव करून घेतलेला आहे. पण वारंवार ग्रामपंचायतला आम्ही माहिती देऊन, अर्ज वगैरे देऊन त्याच्यावर काही कारवाई होत नाही. पाहूया इथून पुढे DJ बंदी होती का किंवा पोल्ट्रीचा विषय आहे त्याच्यावरती काय कारवाई होती. नाहीच कारवाई झाली तर ग्रामपंचायतला सांगितलं आहे, आमच्या महिला 1-2 महिन्यामध्ये आपल्या ग्रामपंचायत कार्यालयाला टाळं लावल्याशिवाय राहणार नाहीत. त्यानंतर महिलाचाच आक्रोश यापुढे बघावं लागेल.